नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखसमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आज बघा, आज आहेत नवरात्रीचा चौथा दिवस. तर चौथ्या दिवशीचा जो कलर आहे तो आहे ग्रीन कलर आहेत. तर हे बघा, मी इकडे माझ्याकडे इतकी ग्रीन कलरची साडी नव्हती म्हणून हा थोडासा मॅच होईल असा मी इथे कलर घातला आहे. तर काय आहेत ना, मागे एक दोन दिवस मी व्हिडिओ का टाकले नाही आहेत, फक्त तुम्हाला जो घट बसवायचा जो व्हिडिओ आहे तो टाकला होता, त्याच्यानंतर एक पण व्हिडिओ नाही टाकले, कारण की माझ्या फार्ममध्ये माझ्या गाईला म्हणजे गाई डिलिव्हरी झाली होती, त्याच्यामुळे खूपच एक दोन दिवस खूपच प्रॉब्लेममध्ये गेले. तर मग त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट पण नाही केले. तर ठीक आहे, असू द्यात. आजचा आहे चौथा दिवस. तर आज मी अशा पद्धतीनं साडी घातली आहेत बघा, हिरव्या कलरची. आणि आज मी माझ्यासाठी बनवणार आहेत भेंडीची भाजी, सुकी भेंडीची भाजी आणि त्याच्यासोबत मस्त धिरडं, ठीक आहेत, भगर आणि साबुदाणा धिरडे मी करणार आहेत. तर ठीक आहे, चला मग आता इकडे आले आहे शेतामध्ये आणि शेतामधून आपण मस्तपैकी एकदम ताजी ताजी अशी भेंडी तोडून घेऊन जाऊयात, ठीक आहे. आणि मग त्याची भेंडीची भाजी बनवूयात. तर हे बघा, माझ्या मागे भेंडी आहेत, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, बॅक कॅमेऱ्याने तोडून घेते सर्व, ठीक आहे, चला. तर हे बघा मित्रांनो, ह्या आहेत भेंड्या. तर याच्या ज्या भेंड्या आहेत ना त्या सकाळीच माझे सासरे जे आहेत ना त्यांनी तोडून नेल्या घरामध्ये आणि थोड्याफार आहेत एक दोन, त्या पण आता तोडून घेते मी. तर त्यांचं कसं असतं, जर भाजीपाला असेल तो जर जास्त मोठा झाला असेल किंवा भेंड्या निबार होत होत्या ना, म्हणून त्यांनी तोडून घरी नेल्या. आणि हे बघा इकडे वाल आहेत बघा, वालाला किती मस्त मस्त फुलं लागली आहेत ना. हे बघा इकडे बघा किती मस्त लागली आहेत. आणि हा पापडी वाल आहेत, तर इथे लावला आहेत मी. पण माझ्या बकऱ्या आहेत ना, बकऱ्या इतक्या म्हणजे इतकं ताण देतात बकऱ्यात ना, इकडे येतात. हे सर्व एक दोन झाडं तोडलीत आणि तुम्हाला दाखवते मी पुढे. हे बघा ही भेंडी आहेत आणि त्यांनी तोडून नेल्या होत्या भेंड्या, पण मग ते काय झालं, एक दोन भेंड्या इकडे विसरलेत. तर मी पुन्हा म्हटलं आता चला घेऊन जाऊयात. हे बघा मिरच्या आहे का नाही बघूयात आपण. आलेल्या आहेत मिरच्या, हे बघा. काट्याची फाती कशी इकडे आली ही. हे बघा कोवळ्या कोवळ्या मिरच्या तोडून घेते मी. आणि ही भेंडी बघा मित्रांनो किती निबर झाली आहे ना. हे बघा किती निबर झाली ही भेंडी.
मिरच्या पण निबर झाल्या आहेत. किती दिवसापासून आहे ना इकडे आलोच नाही, मी इकडे आलेच नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मग मिरच्या आणि ते पूर्ण असं निबर होऊन गेलं आहेत. ते बघा, इकडे नाही येत, या झाडांना नाही येत. तर ठीक आहे, चला मग. हे बघा, इकडे भेंडी आणि मिरची घेतली आहेत, कारण की अजून पण भेंड्या आहेत घरात, तोडून नेल्या आहेत. ठीक आहे, आता मस्तपैकी मस्त भेंडीची भाजी बनवूयात आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गरम गरम धिरडे बनवूयात. ठीक आहे, चला मग. आणि आता इथे भेंड्या मी टाकल्या आहेत आणि मला मिरच्या पण तळायच्या होत्या आणि भेंड्या पण बनवायच्या होत्या. तर म्हटलं आता भेंडी आणि ज्या मिरच्या आहेत ना त्यासोबतच तळू, म्हणजे डायरेक्टली तेल टाकून त्यातच मिरच्या तळून घेतल्या आणि त्यात भेंडीवरून टाकून दिली, कारण की मग मिरच्या पण खायच्या आणि भेंडी पण खायची म्हटलं. आणि आता हे बघा, जे धिरड्यांसाठी जे पीठ आहेत ना ते पीठ मी इथे बनवून घेते. तर इथे माझ्याकडे भिजलेली भगर आहेत, तर भगर दळून घेते मी. आणि हे बघा, इकडे धिरड्यांचं पीठ मी तयार केलं आहे. तर याच्यामध्ये होती थोडीशी भगर घेतली होती, साबुदाणे मस्तपैकी म्हणजे रात्री भिजत घातले होते आणि सकाळी वाटून घेतले मिक्सरला. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे, जिरं, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे सर्व मी दळून याच्यामध्ये टाकले आहेत. आणि ते असं पातळ असं पीठ तयार करून घेतले आहेत बघा मी धिरड्यांचं.
आणि मित्रांनो, तुम्ही नवरात्रीचे उपवास पकडले का आणि उपवासामध्ये काय खाता मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. चला मग आता आपण मस्तपैकी असे गोल गोल असे धिरडे बनवून घेऊयात. आणि मी मित्रांनो थोडे मोठे मोठे धिरडे बनवणार आहेत, छोटे नाही, ठीक आहे, कारण की वेळ नाही आहेत, खूप सारे कामे पण आहेत दुसरी. तर चला इथे तवा तापला इथे बघा, त्याच्यावर टाकून घेते थोडंसं तेल आणि तेल व्यवस्थित पसरून घेऊयात आणि नंतर धिरड्याच्यात टाकूयात, ठीक आहे. चला आणि आता धिरडं टाकून झालं आहेत आणि आता कमी गॅस करून आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि थोड्या वेळाने बघा किती मस्त असं धिरडं तयार होईल ना. तर हे बघा आता धिरडं तयार झाले. आता आपण याला उलटं करून बघूयात धिरडं झालं आहेत की नाहीत. आणि खूप छान धिरडे होतात उपवासाचे. तर बघा उपवासाला काय होतं की आपण काय बनवायचं आणि रोज रोज ती खिचडी खाऊन पण कंटाळा येतो. खिचडी भगर ते रोज रोज खावंसं नाही वाटत. तर मस्तपैकी रोज अशा भगरीच्या भाकरी किंवा भगरीचे धिरडं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भाज्या ज्या उपवासाच्या भाज्या आहेत जसं की डांगर, भेंडी, बटाट्याची भाजी, काकडी, तर तुम्ही ह्या भाज्या करू शकतात. हे बघा अगदी मस्त. आणि उपवासाचे 9 दिवस कसे निघून जातात ना कळतच नाहीत, ठीक आहे. तर मग अशाच पद्धतीनं तुम्ही पण उपवासाचे पदार्थ करून खा. तर हे बघा मस्त असं धिरडं झालं आहेत. तर चला आता खूपच भूक लागली आहे, सकाळपासून खूपच काम आवरत होती, आता खूप वेळ झाला आहे, चांगला 12 साडेबारा झाले चांगले आता. तर चला आता खाऊन घेऊयात. आणि हे बघा आता मी इकडे एका प्लेटमध्ये मस्तपैकी गरम गरम धिरडं आणि भेंडीची भाजी, तुम्ही बघितली असेल मी भेंडीची भाजी बनवली आहे. तर भेंडीची भाजी मस्तपैकी आता फुल पोट भरून खाऊन घेऊयात. आता इतकं खाल्लं तर आता संध्याकाळी थोडंसं बनवलं तर बनवते मी, नाहीतर मग संध्याकाळच्या वेळेस काही बनवत पण नाही. थोडासा चहा पिला का होऊन जातं, कारण की इतके काही भूक पण लागत नाही मग, कारण की सकाळचं जे जेवण आहे ते मी 12 साडेबारा वाजता करत असते, मग संध्याकाळी भूक नसते. हां, उपवास नसला तर जेवण करते, पण मग आत्ता नाहीत. तर अशाच पद्धतीनं अजून एक दोन जी धिरडे आहेत मी बनवून घेते. आणि मी काय करते ना मित्रांनो, एक धिरडं बनलं की ते गरम गरम खाऊन घेते, तोपर्यंत दुसरं धिरडं हे तयार होतं, ठीक आहे. तर चला मग दुसरं पण धिरडं टाकून देऊयात आणि नंतर मग लगेच मी जेवण करते. चला
बाय बाय.
बाय बाळा, आले मी, थांबते. तर चला मग या तुम्ही सर्व उपवासाचं फराळाचं करायला, कारण आमच्या इकडे हेच बोलतात, फराळ करणं म्हणजे उपवासाचे पदार्थ खाणं. ठीक आहे, जेवण करणं वगैरे असं नाही बोलत, फराळाचं करायला या असं बोलतात. तर ठीक आहे, चला आता मी खाऊन घेते. आणि हे बघा इकडे मिरच्या पण कशा तळलेल्या आहेत ना, तर आता आपण याच्यासोबत मिरच्या पण खाऊया. ठीक आहे, मिरच्या तोंडी लावण्यासाठी. तर मी काय म्हटलं, मिरच्या वेगळ्या बनवायच्या आणि हे वेगळं बनवायचं भेंडी, तर दोन्ही एकत्रच बनवलं मी. आणि दुसरं पण धिरडं बघा अगदी मस्त असं कडक कडक बनलेत मस्त. तर ठीक आहे, चला आता मी जेवण करून घेते, राहा व्हिडिओमध्ये. आणि हे बघा मित्रांनो, मस्तपैकी धिरडं आणि भेंडीची भाजी. ठीक आहे, चला आता मी खाऊन घेते. तुम्ही पण आज उपवासाला काय खाल्लं मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर हे बघा आता वाजले आहेत रात्रीचे 9:30. तर जेवण वगैरे झाले आहेत, म्हणजे मी पण जे उपवासाचं आहेत म्हणजे धिरडे बनवले होते, धिरडे. आणि म्हणजे सकाळीच मी संध्याकाळच्या वेळेस काहीच जेवायला नाही बनवत, जे सकाळी असेल तेच खाते, कारण की कंटाळा येतो दोन दोन स्वयंपाक म्हटल्यावर, कारण की यांचा पण स्वयंपाक वेगळा आणि माझा पण उपवासाचा, म्हणून मी सकाळचं संध्याकाळी थोडंसं खात असते, कारण की भूक पण नसते इतकं, असेल तर ठीक आहे, नाहीतर मग चहा पिला तरी होऊन जातं. आणि आता वाजले आहे संध्याकाळचे 9:30, सर्व आवरलं आहे. आणि आता इथे व्हिडिओची एंडिंग करण्यापूर्वी मी तुम्हाला माझं एक पार्सल आले आज, उद्या पण एक येणार आहेत, तर उद्याचं उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि आजचं जे पार्सल आहे ते तुम्हाला दाखवते मी. ठीक आहे, चला मग. आणि काव्या तू काय करते इकडं? आणि हे बघा इकडे माझी काव्या अभ्यास करते चालू इकडे. आणि मित्रांनो तुम्हाला मी ना माझ्या काव्याचं अक्षर दाखवतीये, इतकं छान अक्षर आहे, इतकं छान आहे. मी थोडंसं जवळून दाखवेल, ठीक आहे. पहिले माझे पार्सल दाखवते तुम्हाला आणि नंतर माझ्या काव्याचं अक्षर दाखवते. हे मी इकडे हे मीशोकडनं पार्सल मागवलं आहे, खूप छान आहेत. आता तुमच्या समोरच ओपन करून दाखवते, कारण मी पण अजून ओपन नाही केलेलं. आणि हे पार्सल काय आहे ना, याच्यामध्ये दुपट्टा आहे म्हणजे ओढणी. तर याच्यामध्ये कॉम्बो आता ऑफर चालू आहे मीशोवर ना, तर मग हे बघा 5 ओढण्या आहेत, तर 5 दुपट्टे आहेत. हे बघा डिफरंट डिफरंट कलरचे आहेत, मी खोलून दाखवते तुम्हाला.
आणि काल पण एक ऑर्डर आली होती फ्रेंड्स, मी असे हार मागवले, ते पण तुम्हाला दाखवते, थांबा. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, मी जे जे काही ऑर्डर केले आहेत ना त्याची आता लिंक येत ना तुम्हाला, आता हे तुम्हाला दाखवते मी ऑर्डर केलेलं, तर याची जी लिंक येत ना ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथे जाऊन खरेदी करू शकता, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे माझ्या लिंकवरून जर तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला ऑफर भेटेल, ठीक आहे. म्हणजे थोडंसं कमी प्राईजमध्ये तुम्हाला भेटून जातील. तर हे बघा, खूप छान दुपट्टा आहे, तो पण खोलला का, हे बघा खूप असा मोठा आहे. हे बघा किती मोठा आहे ना, खूप मोठा आहे. तर थांब मी टाकून दाखवते तुम्हाला. हे बघा, जास्त पातळ पण नाही आहेत, खूप छान आहे आणि खूप मोठा आहे. हे बघा किती मोठा आहेत ना. हा एक आहे, त्याच्यानंतर दुसरा खोल,
अजून एक खोलू.
त्याच्यानंतर हे बघा हा एक ब्लॅक कलरचा आहे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला मी दाखवते. हे बघा हा एक ब्ल्यू कलरचा हा एक, आणि खूप मोठा आहे, याची लेंथ पण खूप मोठी आहे. हा बघा हा ब्ल्यू कलरचा आहे. त्याच्यानंतर हा आहे तो व्हाईट कलरचा. आता तुम्हाला सर्व मी एकखट्टीच अशी घेऊन दाखवते. हे बघा हा आहे व्हाईट कलरचा आणि देतो इकडे. आणि दुसरा म्हणजे आणि हे बघा हा आहे रेड कलर. हे बघा अगदी छान अशी मस्त क्वालिटी आहे आणि ऑफरमध्ये भेटलेले आहेत. आणि हे सगळे जे दुपट्टे आहेत ना ते फक्त मला भेटले आहेत 150 रुपयामध्ये, फक्त 150 रुपयाचं. आता मीशोवर चांगल्या पद्धतीची म्हणजे आता मीशोवर ऑफर चालू आहेत, तर तुम्ही जाऊन बघू शकता. किंवा आता तुम्हाला जर ह्या ओढण्या जर खरेदी करायच्या असेल ना तर तुम्ही जी माझी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, तर तुम्हाला पाहिजे असेल ह्या ओढण्या तर प्लीज तुम्ही तिथून जाऊन खरेदी करा, कारण की जेणेकरून तुम्हाला ना थोडासा डिस्काउंट भेटेल माझ्या लिंकच्या थ्रू घेतल्यावर, ठीक आहे. तसं मीशोकडनं घेतल्यावर डिस्काउंट नाही भेटणार, माझ्या लिंक थ्रू जर घेतलं तर डिस्काउंट भेटेल, ठीक आहे. तर हे बघा खूप छान ओढणं आहे आणि खूप मोठ्या आहेत फ्रेंड्स. हे बघा तुम्हाला एक दाखवते मी, खूप मोठ्या मोठ्या आहे. हे बघा त्याची लेंथ वगैरे खूपच म्हणजे लांबी रुंदी आहेत ना खूप मोठी आहेत, तर तुम्ही नक्की खरेदी करा, ठीक आहे. तर चला मग गुड नाईट सगळ्यांना, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. पण त्यापूर्वी व्हिडिओची एंडिंग करण्यापूर्वी तुम्हाला माझ्या काव्याचा अक्षर दाखवते, ठीक आहे. बघा मग, आणि ती फक्त आहे तिसरीला, थर्ड स्टँडर्डला जाते स्कूलमध्ये आणि इतकं छान अक्षर आहेत ना, तर बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी, थोडंसं जवळून दाखवते, तुम्हाला व्यवस्थित दिसेल, ठीक आहे. चला, आणि हे बघा मित्रांनो, हे आहेत माझ्या काव्याचं अक्षर, खूप छान अक्षर आहेत बघा. ती फक्त आहे तिसरीला आणि खूप छान अक्षर आहेत आणि तिचा एक नंबर येतो स्कूलमध्ये. हे बघा, स्कूलमध्ये एक नंबर येतो आणि खूपच छान अक्षर आहे, करसू लिपी आहे, खूप छान काढलेली आहेत. तुम्हाला सर्व दाखवते मी. हे बघा, इतकी छान हँडरायटिंग आहेत ना. आता दुसऱ्या बुकमध्ये पण दाखवते.
लिहू राहिली थोडं. लिहू राहिली.
आणि हे पण बघा मित्रांनो, हे पण अक्षर बघा, खूप छान असं अक्षर आहे, खूप मस्त लिहिलेलं आहे तिनं. हे बघा, खूप छान आहेत, अगदी मस्त आहेत. आणि तुम्ही दुसरं म्हणशाल हे बुक कोणाची काय आहेत, तर बघा माझ्या मुलीचं नाव पण तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे तिचं नाव आहे, हे पण अक्षर तिचंच आहेत, काव्यांजली शिवनाथ बोराडे. आणि दुसरं हे पण बघा, ही पण बुक बघा. नाहीतर मग काय होतं, नाही तर तुम्हाला असं वाटेल कोणाचं दुसरं अक्षर आहेत आणि दाखवते, असं काही नाही आहेत.
इंडेक्स.
तर हे बघा, हे पण तिचंच अक्षर आहे, ठीक आहे.
इंडेक्स.
आणि हे खालचं इंडेक्स आहे. खूप हुशार आहे ती, तिचं अक्षर पण खूप छान आहेत. ठीक आहे, चला मग गुड नाईट सर्वांना, भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला मग. आणि कमेंट नक्की करा माझ्या मुलीच्या अक्षराला आणि.